शेतकरी बांधवांच्या जीवाभावाचा मित्र म्हणजे बैल. शेतीतल्या कामांना मदत करणारा आणि शेतीचं अस्तित्व टिकवणारा. या बैलांचा सन्मान करण्याची उदात्त संस्कृती शेतकरी बांधवांमध्ये दिसून येते. अशीच एक बैल सजावट स्पर्धा नेरूर पंचक्रोशी परिसरात घेण्यात आली. या स्पर्धेला शेतकरी बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. रणझुंजार मित्रमंडळ आणि युवा उद्योजक रुपेश पावसकर यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं होतं. तब्बल एकवीसपेक्षा जास्त शेतकरी बांधवांनी यात सहभाग घेतला. रुपेश पावसकर यांच्या हस्ते या स्पर्धेचं उद्घाटन करण्यात आलं. पारंपरिक वेशभूषेतले बैल, रंगीबेरंगी फुलांच्या माळा आणि वातावरण बदलून टाकणारा गावकरी बांधवांचा अमाप उत्साह असा माहोल संस्कृतीचा मानबिंदू ठरला. या अनोख्या स्पर्धेमुळं नेरूर चव्हाटा परिसर अक्षरशः फुलून गेला. शेतकरी बांधवांसाठी मी सदैव झटत राहणार, शेतकऱ्यांवर अन्याय होऊ देणार नाही. शेतकरी जगला तरच आज सर्व शक्य आहे, अशा शब्दात पावसकर यांनी आपलं मनोगत यावेळी व्यक्त केलं.
शेतकरी वर्ग जो आपल्या मुलाप्रमाणे या पाड्यांना पा पाळतो, म्हणजे इव्हन असं कोण कर पण इथला कोकणातला शेतकरी आहे त्याच्या जीवावर आपण शेती करतो आणि ते अन्न आहे ते आपल्याला भेटतं. भविष्यात त्यांच्या पाठी त्यांचे जे काय अडचणी आहेत, ठामपणे उभा राहणार, त्यांचे प्रश्न आहेत ते वरिष्ठ पातळीपर्यंत मंत्रालयापर्यंत येऊन कुठे असले ते मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. नाही, अजून काय तो निर्णय घेतलेला नाही आहे. शेवटी मला जर लढायचं तर इतरांना विचारावं लागेल, त्यानंतरच निर्णय घ्यावा लागेल. मेहनत म्हणजे ते आता एक लक्षात घ्या, हे जे बैल आहेत ना, हे खरोखर शेतकरी आपलं सगळं हे करून इथे का मेहनतीचा विषय. एकदा हा आम्ही हाक दिली शेतकऱ्यांनी की हजारो संख्येने शेतकरी वर्ग जमा होतो आणि भविष्यात ते होणार आहे.